बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू, आपण भलं आणि आपलं काम भलं असं त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. शेत एका एका शेतात जायचं आणि लवकर शे का दिवसभराचं काम आटोपून घराकडे यायचं असा त्याचा दिनक्रम. त्याच्या कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवायच्या वेळी पुन्हा घराकडे यायचं. एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडूनं कुटुंबासाठी नवे कपडे शिवले आणि स्वतःसाठी इजार. धोंडूमामाकडे धोंडूमामांनी इजार शिवली, पण त्यांचा अंदाज जरा चुकला. आता पुढे काय होते आपण पाहूया.
अर इजार जरा चार फुटी चांगली लांब झाली आहे. चांगली चांगली चार फुट लांब झाली आहे. आता पुन्हा धोंडूमामाकडे जायचं म्हणजे. अगं इजार चार बोटं कापून टाके घालतीस का?
अहो काय हे, सकाळी सकाळी जेवण बनवायचं आणि त्याच्या शाळेत जायचं, मला नाही जमणार.
सुबे इजार जरा चार बोटं कापून टाके घालतीस का?
नाही दादा, मला केवढा अभ्यास पडला आहे, आता कॉलेजची वेळ होईल, तू आईला सांगती.
आई, ए आई, इजार चार बोटं कापून टाके घालतीस का?
ठेव तिकडं तुझी इजार, इथं वैरण कापून कापून माझ्या हातातून तुकडं पडल्यात. सकाळी इजार दुरुस्त करायला पाहिजे होती.
आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो. मी दादाचं इतके काम करू करू नये.
खेकसलेला पोरावर एवढा राग राबतोय पोरगा.
आपलं काम आपणच केलेलं बरं. आ?
मी इजार चार बोटं कापली. मी पण. अगं बया, मी पण इजार चार बोटं कापली.
आणि मी पण. हा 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 हा.